मजेत. तर आज आपण परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा संख्या या धड्यावरचे काही खूप महत्त्वाचे प्रश्न आणि बेसिकपासून घेणार आहे. तर संख्यामध्ये मुख्य प्रकार दोन पडतात. एक म्हणजे मी दिलेला आहे तर वास्तव संख्या, त्याला रिअल नंबर म्हणतात, ज्याचा की जास्तीत जास्त परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. आणि इऱ्या आणि दुसरं जे असतं इमॅजिनरी नंबर, हा अवास्तव संख्या, तर ते नंतर मी कधी डिटेल्समध्ये सांगेल. ते सहसा इंजिनिअरिंग मेडिकल फील्डमध्ये वापरले जातात. तर सध्या आपल्याला दहावी किंवा स्पर्धा परीक्षेत याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. तर वास्तव संख्या, रिअल नंबर, याच्यामध्ये असे हा जो मी एक डायग्राम दिली हे लक्ष करा. त्याच्यामध्ये काय पहिलं काय सांगितलं तर वास्तव आणि अवास्तव. तर ह्याच्यामध्ये काय झाले माहिती आहे का, परिमेय संख्या आणि अपरिमेय. वास्तव संख्यामध्ये त्याचे दोन प्रकार पडतात, काय परिमेय आणि अपरिमेय. परिमेय ह्याच्यावर डिटेल्समध्ये मी सांगेल, फक्त ह्याच्या पायच्या आणि अंडर रूटच्या किमती असतात हे लक्षात ठेवा. तर रॅशनल नंबर म्हणजेच परिमेय संख्या. परिमेय संख्या हा ह्याच्यामध्ये अजून दोन प्रकार पडतात, लक्षात ठेवा. हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. परिमेय संख्या म्हणजे रॅशनल नंबर, यामध्ये पूर्णांक संख्या, पूर्ण संख्या, नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या व तसंच अपूर्णांक संख्या. अपूर्णांक संख्या म्हणजे ज्याला छेद आणि अंश असतं, यावर मी वेगळी एक सिरीज तयार करेलच मी अपूर्णांक संख्या, हे लक्षात ठेवा. तर परिमेय संख्यामध्ये पूर्णांक संख्या, तर तुम्हाला असे प्रश्न विचारले जाऊ शकतात, लक्ष करा की पूर्णांक संख्या म्हणजे पूर्ण संख्या या पूर्णांक संख्या आहेत का, हा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसंच नैसर्गिक संख्या या समसंख्या आहेत का, असा फिरवून प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा नैसर्गिक संख्या समसंख्या आहेत का, नैसर्गिक संख्या विषम संख्या आहेत का, किंवा नैसर्गिक संख्या संयुक्त संख्या आहेत का, किंवा समसंख्या पूर्णांक संख्या आहेत का, समसंख्या नैसर्गिक संख्या आहेत का, असे विविध प्रश्न विचारले जाऊ शकतात. कधी कधी ते विचारले जाऊ शकतात की संयुक्त संख्या ह्या पूर्ण संख्या आहेत का, किंवा पूर्ण संख्या पूर्णांकयुक्त संख्या आहेत का. पण ठीक आहे. तर परिमेय संख्यामध्ये कोणते कोणते प्रकार येतात असे अनेक प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर आज आपण फक्त परिमेय संख्यामध्ये त्याचे मुख्य प्रकार पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक संख्या. पूर्णांक संख्यामध्ये खाली हे सहा प्रकार पडतात. एक पूर्णांक संख्यामधले प्रकार, हा पूर्ण संख्या एक, मनामासोबत दुसरी नैसर्गिक संख्या, तिसरी समसंख्या. हां, पूर्ण संख्या नैसर्गिक संख्यामध्ये मी डिटेल्स व्हिडिओ बनवला आहे, तर ते तुम्ही लिंकमध्ये किंवा माझ्या ह्याच्यामध्ये जाऊन पाहू शकता, आपल्या प्लेलिस्टला जाऊन. समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या यावर मी सविस्तर व्हिडिओ बनवल, तर तुम्ही नक्की पहा. आणि ह्याच्यावरचे सविस्तर प्रश्न मी काढून येईन. जर तुम्हाला ही संख्यांचा सिरीज पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला जोडलेलं राहा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मी जास्तीत जास्त तुमच्यासाठी डिटेल्समध्ये व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन आणि घेऊन येत राहणार आहे. तर चला, अभ्यास कसा मजेत, भेटू नेक्स्ट.